sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली, देवगड, वैभववाडी या तीन तालुक्यातील चाकरमान्यांसाठी सलग बारा वर्ष गणेश चतुर्थी उत्सवानिमित्त आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस चार सप्टेंबर दादर स्टेशन येथून रवाना झाली. या मोदी एक्सप्रेसचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा दाखवत आमदार नितेश राणे यांनी शुभारंभ केला. यावेळी मोदी एक्सप्रेसमध्ये चढून आमदार नितेश राणे यांनी आवर्जून चाकरमान्यांची विचारपूस केली. त्यामध्ये तुम्ही कुठल्या गावचे असा आपुलकीचा शब्द बऱ्याच चाकरमान्यांना आमदार नितेश राणे यांनी विचारत एक जिव्हाळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
आज या ठिकाणी झाला पाचप्रमाणे साहेबांनी मारायच्या, कोकण रेल्वेची सोय केली असं मारायच्या, या निमित्ताने मारायच्या, मनाची मनोकामना पूर्ण करणं मारायच्या, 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 त्यांच्या ऐकून मारायच्या, पुढच्या निवडणुकीत मारायच्या, भरपूर प्रकारे येऊन मारायच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, नितेश राणे साहेबांचा विजय असो.
माझं नाव हर्षदा हरेश साळुंके, माझं गाव कुसूर टेमवाडी. माननीय आमदार साहेब नितेशजी राव नितेश राणे साहेब यांनी दरवर्षी आम्हाला गणपतीला व्यवस्थित गा-, गावी नेण्यासाठी आमची खूप चांगल्या प्रकारे जी सोय केली आहे त्याबद्दल मी खूप मनापासून त्यांचे आभार मानते.
हे नितेश राणे साहेबांचे मला वाटतं आता सलग बारावे वर्ष आहे कोकणवासियांकरता ही मोफत त्यांनी मोदी सा-, मोदी साहेबांच्या नावाने एक एक्सप्रेस चालू केलेली आहे आणि बऱ्याचशा कोकणवासियांनी या, अ, स-, संधीचा लाभ घेतलेला आहे. आम्ही देखील बऱ्याच वेळा या संधीचा लाभ घेतला आहे. मागील एक दोन वर्ष बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे आणि अशीच मला वाटतं आणि यापुढे देखील अशी सेवा कोकणवासियांची सेवा करावी आणि आमदार साहेब हे, अ, सतत म्हणजे तिसऱ्यांदा पुढच्या वेळी देखील निवडून यावेत आणि पुढील वर्षी देखील त्यांनी अशीच कोकणवासियांना गणपती निमित्ताने गावी जाण्याकरता अशी गाड्या उपलब्ध उपलब्ध करून देतात. त्याबद्दल त्यांचे खरंच त्याचे आभार आभार आहोत आम्ही.
गणेशोत्सवानिमित्त नितेश राणे साहेब हे मोठं कार्य करत आहेत की या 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 यामध्ये उत्सवामध्ये आम्हाला आमची सोय केली, एवढी इतके वर्ष करतायत त्याबद्दल त्यांचं खरंच आभार मानतो आम्ही. कारण एवढं ह्या गणेशोत्सवामध्ये आमची तिकिटाची वगैरे सोय होताना खूप कठीण असते आणि गणपती उत्सवामध्ये आम्हाला गावी जाणं त्यांच्या दृष्टीने खूप सोयीस्कर झालेलं आहे आणि त्यामुळे आणि बाकी पण खाण्यापिण्याची पण सोय करतात, त्यामुळे खरंच आभार त्यांचे.
त्यानिमित्त आम्ही गेला महिनाभर तिकीटसाठी प्रयत्न करत होतो. पाच मिनिटात ट्रेन फुल व्हायची, पण या गेली चार पाच वर्ष नितेश राणे साहेब मोदी एक्सप्रेसच्या नावाने ट्रेन सोडत आहे, त्यामुळे गणेश भक्तांचं फार मोठं हे झालेलं आहे, त्यांना एक सोय झालेली आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी स्वामीज्ञा भोकरे. आज आपण सर्वजण मोदी एक्सप्रेस नितेश साहेब सलग बारा वर्ष गणपतीसाठी गाड्या सोडत आहेत, तर त्या गाड्यांचा सर्व प्रवाशांना लाभ भेटत आहे. गेली चार चार महिने लोक तिकीट बुक करतात तरी पण लोकांना तिकीट भेटत नाही. तर साहेबांच्या आपण सर्वांच्या वतीने आभार मानूया की ही सेवा ते असेच अखंड पुढे पण चालू ठेवू दे आणि सर्व गणेश भक्तांना त्याचा लाभ भेटू दे, ही भगवंताच्या चरणी प्रार्थना आणि सगळ्यांचा प्रवास सुखकर हो. सलग बारा वर्ष तुम्ही सेवा करताय, धन्यवाद. अशीच पुढे सेवा करा. देवगड म्हणजे
समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.